नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत हळदी कुंकाची हळदी कुंकवासाठी छान रांगोळी. तर अगदी कमी जागेत पण आपल्याला ही काढता येईल अशी सुंदरशी आपण रांगोळी काढणार आहोत. तर आपण सुंदरशी लेडी रांगोळी काढणार आहोत. तर इथे मी चार ते चार ठिपके काढून घेतलेले आहेत. आपण आता काढायला सुरू करू. तर हे एक एक दोन तीन चार या ठिपक्यांना आपण इथे असं गोल जोडून घेऊ आणि या ठिपक्याला असं गोल करून घेऊ आणि याला पण असं गोल जोडून घेऊ आणि इथे आपण गोल काढून घेऊ. इथे अर्धा आणि इकडे अर्धा असा गोल काढून घेऊ. त्याला असं गोल करून घेऊ आणि हे आपण जोडून घेऊ याला. आता आपण इथून या ठिपक्याला अशी जोडून घेऊ, इकडून पण अशी. आता आपण पदर काढणार आहोत. तर ही रेष इथे जोडून घ्यायची आहे आणि ही इथपर्यंत. तर ही आपल्याला पूर्ण अशी इकडे काढायची आहे. हा पदर आपल्याला पदर इकडे घ्यायचा आहे आणि हा सरळ. आणि याला आपण असं असं जोडून घेऊ. आता आपल्याला या ठिपक्याला घेऊन इकडून असा गळा काढून घेणार आहोत. इथे एक ठिपका ठेवून घेऊ. या दोन ठिपक्याच्या थोडंसं इकडे असा आणि याला असा गळा काढून घेऊ. याला असा गोल आकार देऊन घेऊ व्यवस्थित. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ आणि ही रेष इकडे अशी इथपर्यंत जोडून घेऊ. आपण त्याच्याच बाजूला खाली थोडीशी परत एक रेष अशी ओढून घेऊ आणि इकडे अशी ही जोडली त्या प्रमाणे आपण इथपर्यंत आणू. आणि आता हा ठिपका उरला आहे, याला अशी सरळ रेष काढून घेऊ. डबल काढायची आहे आणि इथे आपण ही जी जागा उरली याला असं गोल करून घेऊ.
इथे आपण असा अर्धा गोल काढून घेऊ. त्यानंतर खाली पण अर्धा गोल काढून असा जोडून घेऊ आणि इथे आपण एक थाली काढून घेऊ. त्याला असं थोडंसं आतमध्ये करून घेऊ असं. आणि इथे आपण करंडे काढून घेऊ हळद कुंकूचे, असा यू आकार देऊ आणि इथे तिळगुळाचे वाटे काढून घेऊ. घेते केसांना काळा रंग देऊन घेते. इथे मी स्किन कलर तयार करण्यासाठी पिवळा, थोडा ऑरेंज आणि व्हाईट रांगोळी घेतली आहे आणि थोडासा पिंक कलर घेतला आहे. याला आपण मिक्स करून घेऊ. इथे ब्लाऊजला राणी कलर देऊ. इथपर्यंत आपलं ब्लाऊज इथं राणी कलर भरून घेऊ. साडीला आपण काळा रंग देऊ. संक्रांतीला काळ्या रंगाचा खूप मान असतो काळ्या साडीचा. इथे काळा रंग देऊन घेऊ. इथे पिवळी काठा काढून घेऊ. राणी कलर. साडीवर पिवळे ठिपके ठेवून घेऊ. दूर दूर अंतरावर असे. याला बोटाने असं दाबून घेऊ. इथे पांढरे डॉट ठेवून घेऊ.
याला पेन्सिलने असं करून घेऊ. इथे पिवळे ठिपके ठेवून घेऊ. थोडे दूर दूर अंतरावर ठेवले मी. एक ठिपका काळा, एक काळा, एक पिवळा असे काढले आहेत. ठिपके ठेवते. इथे जुड्याच्या भोवताला आपण पांढरे ठिपके ठेवून घेऊ. मध्ये एक पिवळा ठिपका ठेवू, त्याला असं गोल करून घेऊ. इथे आपण बांगड्या काढून घेऊ. इथे हळद भरून घेते, पिवळा रंग, इथे लाल, इथे पांढरा रंग टाकून घ्यायचा आहे. इथे खाली थोडी काळी रेष ओढून घेऊ. इथे पांढरी टाक रांगोळी टाकून घेऊ. इथे लाडू काढून घेऊ. मी तर ऑरेंज रंग घेतला आहे, थोडा पिवळा टाकून घेते, थोडा काळा. अगदी दोन मिनिटात आपली ही रांगोळी तयार झाली. अगदी झटपट, सोपी आणि सरळ, सहजच कोणालाही काढता येईल आणि कमी जागेत सुंदरशी ही लेडी रांगोळी आपण काढलेली आहे.